नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा, का की तुम्हाला मी ते कार्डबद्दल सांगणार आहे ना, गाडीबद्दल. तर मी आज बाहेर गेले होते, मला थोडासा उशीर झाला म्हणून मी व्हिडिओ बनवले नाही. मला आज खूप घाई आहे, स्वयंपाक करता करता मी ब्लॉग बनवत आहे. तर आम्ही त्या दिवशी गेल्या होत्या, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितल्या असन की तिथं आम्ही जाऊन 101 रुपयामध्ये आम्ही फॉर्म घेतला दोघीने मिळून आणि ते फॉर्म भरला आम्ही. त्याला डॉक्युमेंट्स काय काय लागले तुम्हाला मी सांगते. Aadhaar card, PAN card, voting card आणि आपली शाळाची टीसी, आपण शाळा सोडलेली, अजून बँक स्टेटमेंट, बँकचं पासबुक, तर झेरॉक्स, लाईट बिल गेल्या महिन्याचं, अजून दोन फोटो, जातीचं प्रमाणपत्र पण लागलं होतं, पण जातीचं प्रमाणपत्र माझ्याकडं नव्हतं म्हणून मी नाही दिलं. अजून काय घेतलं होतं बघा, राशन कार्ड, हां राशन कार्ड घेतलं होतं, त्याचं झेरॉक्स घेतलं आणि 101 रुपयाला मी फॉर्म घेतला, भरलं आणि दिलं त्यांना. तर दिल्याच्या बाद त्यांनी काय बोलले आम्हाला की तुम्हाला आता आम्ही 10 दिवसांना बोलणार, 10 दिवसाच्या बाद तुम्हाला आम्ही कॉल करणार, तर तुम्ही या इथं आणि तुमचं लोन पास होईल. तर पहिल्यांदा आम्हाला तिथे म्हणतानी डाऊन पेमेंट करावं लागणार, म्हणतानी पहिल्यांदा पे करावं लागणार तिथे 25,000 रुपये आणि आम्हाला लोन उचलून देणार त्यांनी, आमचं लोन जर पास झालं तर. तर आमचं लोन, ती गाडी आहे बघा, ती कार्ड आहे 4.5 लाखाला, हो 4.5 लाखाला आहे. तर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं मी स्वयंपाक करणं साईडला ठेवते, थोडं तुम्हाला बोलते, सांगते तुम्हाला सगळी माहिती की तुम्हाला पण सोपं पडायला पाहिजे. आपण छोटा हत्ती माहीत असते ना तुम्हाला, माहिती असतं छोटा हत्ती, त्यामध्ये आपण सिलेंडर घेऊन जातात ती गाडी तुम्हाला माहिती असणार, त्याच्यापेक्षा मोठी गाडी आहे ती. तर ती आहे 4.5 लाखाला. तर त्यामध्ये तुम्हाला देणार आहे तिने आपलं सेगडी, एक बशिनार, एक शेगडी, या दोन आहेत. बेसिंग आहे, नळ आहे फिट केलेला, टंकी लावलेली आहे ओरी, अजून गाडी पेट्रोल या गॅसवर डिझेलवर नाही चालणार, ते लाईट जनरेटर असते ना त्याच्यावर ते चालणार. अजून त्याच्यामध्ये सुविधा बघा, असे त्यांनी डब्बे वगैरे ठेवायला असे खाणी आहेत त्याच्यामध्ये. आणि 4.5 लाखाची ती गाडी आहे, तुम्हाला हप्ता येणार 10,000चा आसपास. त्यांनी लायसन्ससुद्धा आपल्याला काढून देणार त्याच्यामध्ये. आणि जे जिथं आपल्याला ते वडापावचा खानावळचा काही बिझनेस टाकायचा असेल तिथे त्यांनी येणार, ते तिथलच्या नगरसेवकाला त्यांनी बोलणार, जे कोणी हप्ता वगैरे घेणार त्यांच्याशी पण त्यांनी बोलणार की ह्यांना तकलीफ देऊ नका, आमच्या टीममधले आहे त्यांनी, आम्ही स्वतः ह्यांना बिझनेस टाकून देत आहे, ते ह्यांना परेशान करू नका, नाही का, असं त्यांनी जिम्मेदारी घेतली आहे. तर हे डॉक्युमेंट्स लागलेत बघा आम्हाला.
आता आम्हाला किती 1.5 महिन्याच्या बाद आम्हाला गाडी हातात येणार, तोपर्यंत नाही. का की त्यांनी बोलले की जे म्हणताना जसं बुकिंग आहे तसं आम्ही ती गाडी वाटप करता असं म्हणताय. म्हणताना बुकिंग आहे तेव्हा आम्ही ते तयार करता गाडी. तर 150 अशी गाडी बुकिंग झालेली आहे आता. तर जर तुम्हाला जर पाहिजे असेल ती गाडी तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा आणि मग त्यांनी कमेंटमध्ये सांगा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या. जर तुम्हाला पाहिजे असेल, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करून तुम्हाला सगळी माहिती देणार. हे सगळे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे. कुठेही तुम्ही राहा, तिथं तुम्हाला भेटून जाणार. फक्त तुम्हाला इथे ठाण्याला यावं लागणार त्यांना भेटायला. ठाण्यामध्ये आहे. मला असं वाटतं की एक चांगलं आहे म्हणताना जसं आता महिलांसाठी की आपण बिझनेस करता, जसं वडापावचा धंदा वगैरे लावता, रोडवर लावता, म्युन्सिपाल्टीची गाडी येऊन घेऊन जाते आपलं सामान, नाही का? आणि परत तिथं 5-6 हजार रुपये भरा आणि परत घेऊन या. या कुठं गाला पण घेतला तर तिथं किती 10,000 शिवाय भाडं तर राहणार नाही, 1 लाख डिपॉझिट राहणार. तर ही स्वतःची आपली गाडी होऊन जाते, म्हणून मी ही गाडी घेत आहे. का की पोरांची आता 10वी झाली, म्हणून मला आता खानावळचं बिझनेस टाकायचा आहे. तर त्यामध्ये मी टाकणार आहे चिकनची भाजी, भाकरी, भात, कांदा, लिंबू, छाछ, असं काही असं आता उन्हाळा लागला तर छाछ ठेवणार, पण त्यांनी ताक ठेवणार आहे. हा मेनू त्या गाडीमध्ये आम्ही काय बनवणार आहे ते. आणि काय म्हणतात गडे, फक्त तुमचा मला सपोर्ट पाहिजे. <laughs> तुम्ही व्हिडिओ व्हायरल करा, म्हणजे कसं तुमचा सपोर्ट मला पाहिजेच पाहिजे. तुम्ही सपोर्ट केल्याशिवाय तर काही होऊ शकत नाही बघा. फक्त मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगून करणार जे काय करायचे ते. आणि बिझनेस टाकायले हे ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला माहिती करून म्हणजे अपलोड करत राहीन व्हिडिओ, माझे ब्लॉग तुम्ही बघत राहा. आणि मी आणि हा शब्द खूप वेळेस घेते, मला सवय आहे, मी कन्फ्यूज होऊन जाते की मी बोलू काय तुम्हाला, नाही का असं. का की <laughs> सगळे मला म्हणतात की तुझी भाषा कशी आहे, काय आहे. पण मी धाडस तर करते ना तुमच्याशी बोलायचं, नाही का? एक म्हणताना जे मला बोलतात, मी म्हणलं त्याला एक व्हिडिओ तुम्ही करून दाखवा बरं, मला असं हे बोलता, चिडिता, हे करता. तर ते बोलतात नाही बाबा, आमच्यानं होत नाही. मग तसंच ना, त्यांनी कॅमेरासमोर बोलणं आणि माणसासमोर बोलणं हे खूप अलग असते. कॅमेरासमोर बोलायचं म्हणलं तर लय धाडस लागते, थरथर हातपाय कापतात. मला थोडी सवय झाली आता, तेवढी पण नाही झाली, फक्त थोडंसं शिकायले. फक्त तुमची साथ पाहिजे, साथ द्या. बिझनेस टाकायला लागले तर तुम्ही मला सांगा गाडी परवडते की नाही.
नक्कीच कमेंटमध्ये सांगा बघा. तर चला बाय, काळजी घ्या. आता मी पटापट स्वयंपाक करते, पोरांना देते खायला. उशीर झाला मला स्वयंपाक करायला, माहिती आहे का? मला लवकर लवकर करून घ्यावं आणि तुमच्याशी बोला, पण पोरांना अभ्यास करायचा आहे ना, मग त्याला मोबाईल त्यांना देणार आहे मी. म्हणून म्हणलं स्वयंपाक करता करता तुम्हाला एक व्हिडिओ टाकावं, माहिती सांगावं. तुम्हाला बोलले होते ना मी की टाकणार आहे म्हणून. तर कसं वाटलं नक्कीच सांगा. ते मी कार्ड घेणार आहे आणि महाग पडलं का मला कसं की चांगलं पडलं हे पण सांगा मला. खूप चांगली गाडी आहे, मला खूप आवडली, मस्त आहे, सगळी सुविधा आहे त्याच्यामध्ये. काही घेणं देणं नाही कुणाशी, काही नाही. आपलं आपलं बिझनेस करायचं आणि तुमच्याशी कॉन्टॅक्ट राहू द्यायचं. व्हिडिओ अपलोड करायचे रोज रोज रोज. माझा परिवार तुम्हीच आहात बस. तर चला बाय, काळजी घ्या. लसूण खुडते हो का हात बघा. चला बाय. <laughs>